नांदेडकरांना काय आवाहन करतात?
सर्वांना जय श्रीराम. आषाढी महोत्सव 2025 वर्ष चौथे डॉक्टर नारलावार सरांच्या संकल्पनेतून, एक छोट्याशा संकल्पनेतनं सरांची इच्छा जी होती की ज्या भाविक भक्तांना जॉबमुळे, घरगुती प्रॉब्लेममुळे जे काही असेल, आपण वारीला 20 ते 25 दिवस जाऊ शकत नाहीत, वन डे असा इव्हेंट म्हणजे आषाढी महोत्सव हे आपण नांदेडमध्ये वर्ष चौथे आपण सुरू केलेलं आहे सरांच्या संकल्पनेतून. आणि नांदेडकरांना, आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या लोकांना हे सगळ्यांना एक विनंती आहे आणि आग्रहांचं निमंत्रण आहे की जास्तीत जास्त महिलांनी आणि सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त ह्या वारीचा लाभ घ्यावा आणि याच्यामध्ये सामील व्हावे आणि असंच आमचं प्रोत्साहन वाढत जावं. बस. जय श्री.
वारीचा मार्ग कसा राहील?
हे इव्हेंट निघणार आहे आषाढी महोत्सवाचं संत नामदेव महाराज ओल्ड मोंढा, तिथून आम्ही त्याची समाप्ती सोमेश कॉलनी, स्वामी समर्थ अन्नछत्र इथपर्यंत असेल.
माऊली दिंडी किती प्रमाणात साजरी होणार आहे आणि कुठले
त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद काय सांग?
आषाढी एकादशीला आपण त्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने भव्य माऊली दिंडी शोभायात्रा नांदेडमध्ये आपण काढत आहे. ह्या चौथं वर्ष आहे. सगळ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि पाठिंबा आपल्याला याला भेटलेला आहे. आपण ह्यामध्ये जे आहे की जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत त्यांना एक छोटासा आनंद नांदेडमध्ये देण्याचा प्रयत्न करावा या उद्देशानं आपण सुरुवात केलं होतं. तर ह्या उद्देशाला खूप सफल असे मला वाटते रिस्पॉन्स माऊलीनं आशीर्वाद दिलेला आहे. याच्यासोबतच हिंदू एकत्रीकरण हेही महत्त्वाचं आहे आणि लोकांना आनंद मिळण्यासाठी आम्ही यावेळी माऊली दिंडीच्या शोभायात्रेत वेगवेगळे नवीन जे आहेत रचना केलेल्या आहेत. ड्रेस कोडमध्ये महिलाचे जवळपास 6 ते 7 ग्रुप तयार झालेले आहेत. त्यांचे वेगवेगळे भजनं ड्रेस कोडमध्ये होतील, रिंगण होतील. त्यानंतर आपण एक 50 मुलांचा टाळकरी संच जो वारकरी वेशामध्ये येईल, आता त्यांचं जे टाळकरी टाळाच्या नृत्यामध्ये, टाळाच्या गजरामध्ये आपल्याला भक्तिगीतं ऐकायला मिळतील सुंदरपणे. आणि पालखीची आपण ह्यावेळेस ह्यावर्षी पहिल्यांदा सोय केलेली आहे. मुलींचं शौर्यपथक आहे, ज्याच्यामध्ये ते तलवारबाजी, दंड चालवणे वगैरे ते आपलं शौर्य कसं करावं, कारण आज महिला सशक्तीकरण ही काळाची गरज आहे, त्यासाठी आपण ते पण याच्यामध्ये सोय केलेली आहे. लेझिम पथक आहे मुलांचं, पुरुष भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, अशा सर्व प्रकारचं आपण याच्यामध्ये सहभाग करून यायोगे सगळ्या भाविकांना चांगला आनंद मिळावा, माऊलीचा छोट्या स्वरूपामध्ये प्रति पंढरपूर म्हणून आपण याचं रूप द्यायचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याला आपण पत्रकारांनी पण जो चौथा स्तंभ आपण मानतो लोकशाहीचा, लोकशाहीचा, त्यांनी आपण सहकार्य केलेलंच आहे. अजून मोठ्या प्रमाणात त्यांनी सहकार्य करावं असं त्यांना मी आवाहन करतो. आणि आमच्यातर्फे हा दिंडीची सुरुवात 1:30 वाजता आम्ही श्री संत नामदेव मंदिर जुन्या पुलाच्या खाली गायत्री मंदिराच्या बाजूला आहे, तिथं आरती करतो आणि 2 वाजता आम्ही टावरजवळ जमा होऊन तिथं रिंगण करून तिथं शोभायात्रेची रचना करून मग आपली सुरुवात होते. पहिलं रिंगण टावर जवळ होतं, दुसरं रिंगण बालाजी मंदिर, तिसरं रिंगण पंचवटी हनुमान मंदिर, चौथं रिंगण SP office चौक आणि याचा समारोप जो आहे स्वामी समर्थ मंदिर काला मंदिर येथे होतो. आणि ह्या दरम्यान भाविकांना मंदिरामध्ये पण फराळ, चहा फराळाची सोय केलेली असते आणि ह्या पूर्ण दिंडीच्या ज्या रस्ता आहे त्यावर मध्ये सुद्धा भाविकांनी खूप ठिकाणी भाविकासाठी जे फराळाची, पाण्याची वगैरे व्यवस्था ठेवलेली आहे, उत्तम व्यवस्था ठेवलेली आहे. धन्यवाद. जय श्रीराम.